नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जवळपास 2 महिने टिकणारी उपवासाची भाजणी करणार आहोत व ही भाजणी अवघ्या 3 साहित्यामध्ये तयार होते व या भाजणीपासून तुम्ही अनेक पदार्थ करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला भाजणीसाठी राजगिरे, वरीचे तांदूळ म्हणजेच भगर व साबुदाणा लागणार आहे. तर इथे मी 2 वाट्या म्हणजेच अर्धा किलो वरीचे तांदूळ घेतलेले आहेत व पाव किलो राजगिरा घेतलेला आहे, म्हणजे 1 वाटी इथे हा राजगिरा भरलेला आहे. वरीचे तांदूळ व राजगिरे चांगले निवडूनच यामध्ये वापरायचे आहेत. त्याचबरोबर इथे आपल्याला तिसरा पदार्थ लागणार आहे साबुदाणा. तर इथे अर्धी वाटी म्हणजे जवळपास 125 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. म्हणजेच इथे आपल्याला अर्धा किलो भगर, त्याचे निम्म पाव किलो राजगिरे व त्याच्या निम्म म्हणजे 125 ग्रॅम साबुदाणा या भाजणीमध्ये आपल्याला वापरायचा आहे. तुम्ही जर उपवासामध्ये जिरे खात असाल तर 2 चमचे जिरे वापरले तरीही चालू शकते. हे सर्व पदार्थ भाजण्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. आता यामध्ये वरईचे तांदूळ घालून घेऊया व मध्यम आचेवरती तांदळाचा रंग बदलेपर्यंत चांगले भाजून घेऊया. जसे जसे हे तांदूळ भाजले जातात तसं तसं त्यांचा रंग बदलत चाललेला आहे. तर इथे या वरीच्या तांदळांना छान असा रंग आलेला आहे, थोडेसे पांढरट असे दिसत आहेत, म्हणजेच हे तांदूळ चांगले भाजलेले आहेत असे समजावे. हे तांदूळ एका ताटामध्ये काढून घेऊया. तांदूळ काढल्यानंतर लगेचच साबुदाणा भाजून घेऊया. या भाजणीमध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये साबुदाणा वापरायचा नाही. साबुदाणा जर खूप जास्त झाला तर कुठलाही पदार्थ केल्यानंतर तो जास्त चिकट होऊ शकतो. साबुदाणा अगदीच कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे भाजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. इथे 2 ते 3 मिनिटांनंतर साबुदाणा थोडासा तडतडल्यानंतर काढून घेऊया. आता सर्वात शेवटी राजगिरे भाजून घेऊया. इथे मी या राजगिरीच्या लाह्या तयार करून घेणार असल्यामुळे एकदम हाय फ्लेमवरती एकदम थोडेसे राजगिरे यामध्ये घालून घेत आहे व एका कापडाच्या मदतीने अशा प्रकारे चांगले हलवत राहायचे आहेत. अवघ्या 2 मिनिटांमध्ये एकदम पांढऱ्या शुभ्र अशा या लाह्या तयार झालेल्या आहेत. या भाजणीमध्ये तुम्ही राजगिरीच्या लाह्या करण्याऐवजी तसेच राजगिरे थोडेसे भाजून भाजणीमध्ये वापरले तरीही चालू शकतात. तर इथे मी 4 ते 5 बॅचेसमध्ये सर्व राजगिरीच्या लाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे मी सर्व राजगिरेही चांगले भाजून घेतलेले आहेत. आता ही भाजणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आटा चक्कीमधून बारीक अशी दळून आणायची आहे. तुम्ही जर ही उपवासाची भाजणी अगदी थोड्या प्रमाणामध्ये करणार असाल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये केली तरीही चालू शकेल. फक्त मैदा चाळायची जी चाळण असते त्यामधून ती कुठलाही पदार्थ करण्याऐवजी वापरा. तर अशा प्रकारे ही भाजणी मी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आटा चक्कीमधून एकदम बारीक अशी दळून आणलेली आहे. ही भाजणी तुम्ही जवळपास 2 महिने तरी हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता व तुम्हाला हवा तो पदार्थ यापासून बनवू शकता. या भाजणीपासून तुम्ही भाकरी, घावन किंवा थालीपीठ बनवू शकता. तसेच जर नॉनस्टिकचा तवा असेल तर त्यामधून डोसेही करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.